मित्रांनो नमस्कार. Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. 15 दिवसांच्या मोठ्या अंतराने मी आज आपणाशी या एपिसोडच्या माध्यमातून समोर आलोय. मनोज जरांगेंच्या मुंबईतील मराठा आरक्षणाच्या विषयावर मी अखेरीस बोललो होतो. दरम्यानच्या काळात साधारणतः 10 ते 11 दिवस व्यस्त होतो. त्यात घशाचे दुखणे होते, पण त्यातून आता मात्र मी बऱ्यापैकी सावरलोय. असो मित्रांनो, काल नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आक्रोश मोर्चा हा दस्तर खुद्द शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या आक्रोश मोर्चाच्या आधी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा व मनसेचा संयुक्त मोर्चा हा नाशिकमध्ये निघालेला होता. ठाकरेंच्या आणि मनसेच्या मोर्चाला फारसा तसा प्रतिसाद हा नाशिककरांनी दिलेला नव्हता. अर्थातच हे दोन्ही मोर्चे महायुती सरकारच्या विरोधात होते, हे मात्र या ठिकाणी अजिबात वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. केंद्रात व राज्यात एकाच पक्षाचे सरकार आहेत. राज्यात महायुतीचं ट्रिपल इंजिन सरकार आल्यास राज्याला फायदा होईल असं निवडणुकीपूर्वी भाजप व त्यांच्या मित्रपक्षाकडून हे सातत्याने सांगितलं जात होतं आणि अखेरीस महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे राज्यामध्ये आलं, सत्तारूढ झालं. परंतु महायुतीचं सरकार येऊनही महाराष्ट्र आर्थिक आघाडीवर संपन्न नाही, महाराष्ट्र आर्थिक आघाडीवर पिछेहाट झाल्याचं हे चित्र आज तरी स्पष्टपणाने दिसतंय. वास्तविक वस्तू आणि सेवा कराच्या म्हणजे GSTच्या संकलनामध्ये महाराष्ट्र हा केंद्र सरकारला मोठा हिस्सा देतो, मोठा वाटा देतो. त्या तुलनेने केंद्राकडून राज्याला भरभरून मदत मिळेल हे जे चित्र निवडणुकीपूर्वी महायुतीने रंगवलं होतं, हे चित्र फसवं असल्याचं आता मात्र स्पष्टपणाने दिसू लागलंय. त्यामुळे महाराष्ट्राला कराच्या प्रमाणात निधी मिळाला पाहिजे ही जी काही मागणी विरोधी पक्ष सातत्याने महाराष्ट्रात करतो त्यात गैरलागू असं काही नाहीये. सामाजिक न्याय विभागाचा आणि आदिवासी विभागाचा निधी हा लाडक्या बहीण योजनेसाठी वळवण्याची नामुष्की ही राज्य सरकारवर म्हणजे देवाभाऊंच्या मंत्रिमंडळावर आली आहे. लाडक्या बहीण योजनेत महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याची घोषणा महायुती सरकारने निवडणुकीच्या पूर्वी केलेली होती. कर्जमाफीच्या घोषणेप्रमाणेच महिलांची फसवणूक ही या योजनेमध्ये राज्य सरकारने केली, परंतु पुढच्या काळामध्ये लाडक्या बहिणींना हप्ता देताना सरकारला नाकीनऊ आलं, किंबहुना सरकारने रडीचा डाव ह्या महाराष्ट्रामध्ये खेळला. त्यामुळे एकूणच सरकारच्या कारभाराबद्दल, नाकर्तेपणाबद्दल महाराष्ट्रातील सामान्य जनतेमध्ये, शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष हा निर्माण झालेला दिसतोय. त्यामुळे कालच्या नाशिकच्या शरद पवारांच्या आक्रोश मोर्चाला शेतकऱ्यांचा मिळणारा प्रतिसाद हा लक्षणीय होता, तो अभूतपूर्व देखील होता. तसाच तो शरद पवारांचा मोर्चा हा राज्य सरकारला इशारा देणारा देखील होता. म्हणून त्याकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाहीत हे या ठिकाणी लक्षात घ्या. त्यात महायुती सरकारमध्ये मित्रपक्षांचे कुठलेही सूर जुळत नाहीत. मंत्र्यांच्या बेताल वर्तन व बेताल वक्तव्याने महाराष्ट्राच्या सरकारच्या बदनामीला कारणीभूत ठरलेल्या मित्रपक्षांच्या आमदार मंत्री महोदयांना मुख्यमंत्री devendrafadnvis हे सातत्याने अभय देत असल्याचं चित्र हे महाराष्ट्रामध्ये तयार झालं. त्यातून महायुती सरकारवर बदनामीचे शिंतोडे या सरकारवर अजूनही ठसठशीतपणाने हे लख्खपणाने दिसतायत. तेव्हा मुख्यमंत्री devendrafadnavisांनी कितीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला फुलं वाहण्याचे पोस्टर्स हे महाराष्ट्रामध्ये जागोजागी लावले असले तरी बुद्धिवंतांचा आणि संत परंपरेच्या पुरोगामिताचा कास धरलेला महाराष्ट्र हा देवाभाऊंच्या काळात बदमाशांचा महाराष्ट्र बनलाय असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाहीत. वास्तविक सध्याच्या संख्याबळाचा विचार केला तर सत्ता चालवण्यासाठी भाजपला मित्रपक्षांची अजिबात या ठिकाणी गरज दिसत नाहीये. असं असताना देवाभाऊंनी म्हणून मित्रपक्षांच्या बेताल वर्तणुकीकडे अक्षम्य दुर्लक्ष करण्याचं पाप आणि पातक या ठिकाणी केलं. त्यांच्या चुका पदरात पाडून घेण्याचं काम हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सातत्याने महाराष्ट्रामध्ये मागच्या काळात त्यांनी केलं. मित्रपक्षांच्या मंत्र्यांना अभय देण्याच्या या गोष्टीमागे, या कारनाम्यामागे उद्या भारतीय जनता पक्षाच्या राजकीय भवितव्याच्या शवपेटीवर खिळे ठोकण्याचं काम हे मुख्यमंत्री देवाभाऊंनी हे केलेलं दिसतंय. वास्तविक मुख्यमंत्री devendrafadnavisांनी पहिल्या त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात एकनाथ खडसेंवर पुण्यातील भोसरीच्या जमीन प्रकरणामध्ये एकनाथ खडसेंवर बेफाम आणि असे आरोप या ठिकाणी झालेले होते. त्यावेळी सरकारची बदनामी टाळण्यासाठी एकनाथ खडसेंना घरी बसून मुख्यमंत्री devendrafadnavisांनी महाराष्ट्राला एक वेगळा प्रकारचा संदेश हा devendrafadnavisांनी दिलेला होता. पण नंतरच्या काळात देवाभाऊंची अशी काय अपरिहार्यता होती की त्यात ते प्रशासकीय कौशल्य हे वाचाळवीर मंत्र्यांच्या बाबतीत दाखवू शकलेले नाहीत, किंबहुना त्यांची हातबलता ही वाचाळवीर मंत्र्यांवर आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांवर ते दाखवू शकलेले नाहीत. हे देखील महाराष्ट्र विसरलेला नाहीये. त्यातून मित्रपक्षांची झालेली बदनामी आणि मित्रपक्षांच्या झालेल्या बदनामीबरोबर भारतीय जनता पक्षाची देखील खूप मोठी बदनामी ही महाराष्ट्रामध्ये त्यांना स्वीकारावी लागली, हे देखील कटू सत्य नाकारता येणार नाही. एकूणच बीडमधील वाल्मिक कराडचं प्रकरण असो किंबहुना संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येचं प्रकरण असो, परभणीतील पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशींचा झालेला संशयास्पद मृत्यू असो, नव्हे तो मृत्यू हा घातपातच होता, या गोष्टी देखील महाराष्ट्राच्या समोर आल्या. या सर्व वादग्रस्त घटनांनी महाराष्ट्रातील सत्तेच्या राजकारणात उकिरडा करण्याचं काम हे राज्यकर्ते मंडळींनी हे महाराष्ट्रामध्ये करून ठेवलंय. शरद पवारांच्या राजकारणाबद्दल अनेक वाद विवाद हे असू शकतात. कोणी पवारांना विश्वासघातकी राजकारणी म्हणतात, कोणी मात्र पवारांना कपट शिरोमणी राजकारणी म्हणतात. पण वयाच्या 85 वर्षी देखील काल त्यांनी नाशिकमध्ये भव्य असा शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढून राज्य सरकारला फक्त त्या मोर्चाच्या माध्यमातून आव्हान दिलेलं नाही, तर राज्य सरकारचे वाभाडे हे शरद पवारांनी कालच्या आक्रोश मोर्चामध्ये काढले. आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून शरद पवार महाराष्ट्र हा पिंजून काढतायत, महाराष्ट्र हा पायाखाली घालतायत. हा सरकार विरुद्धचा विद्रोह वार्धक्यात देखील पवारांनी या ठिकाणी पुकारलेला दिसतोय. वाढत्या वयातही शरद पवारांना बरोबर घेऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जे कोणी जयंत पाटील असतील त्या पक्षामध्ये, सुप्रिया सुळे असतील, शशिकांत शिंदे असतील, अनिल देशमुख असतील, यांना देखील शरद पवारांच्या पक्षाला सावरण्यासाठी दस्तरखुद्द पक्षाध्यक्ष असलेल्या वयाच्या 85 पूर्ण केलेल्या शरद पवारांना महाराष्ट्रात घेऊन फिरावं लागतं, हे देखील फार मोठं त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचं फार मोठं अपयश हे म्हणावं लागेल. हे देखील या ठिकाणी सत्य नाकारता येणार नाही. सत्तेचा अहंकार आणि मस्ती ही फार काळ टिकत नाही. जनतेबरोबर केलेली दंडेलशाही, जनतेबरोबर केलेली घोर फसवणूक, त्या फसवणूक करणाऱ्यांना जनता उलथवून टाकते. नेपाळमधील घटना हे त्याचं अलीकडच्या काळात जिवंत असं उदाहरण आहे. उद्धव ठाकरेंच्या 2.5 वर्षातील महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात जो सत्तेचा उद्दामपणा हा महाविकास आघाडीमध्ये हा निर्माण झालेला होता, तो सत्तेचा उद्दामपणा पुढच्या काळात महाविकास आघाडीला नडला आणि 2000 पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेने हे महाविकास आघाडीला खड्यासारखं बाजूला केलं. जेव्हा निवडून दिलेलं सरकार हे दिलेले आश्वासन हे पाळत नाहीत तेव्हा मात्र जनतेमध्ये रोष वाढतो. तो रोष जनतेच्या मनामध्ये प्रेशर कुकरच्या सिटीसारखा हा साचून राहतो. त्यातून मात्र पुढच्या काळामध्ये त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहत नाही आणि त्यातून मात्र हे सरकार जळून खाक होतात. श्रीलंका व बांगलादेशमध्ये काय झालं हे या ठिकाणी वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही.
devendrafadnvis हे प्रशासकीय शिस्तीसाठी कुशल असे मानले जातात. राजकारणामधील मुत्सद्दी आणि चाणक्य म्हणून देवाभाऊंची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. पण तिसऱ्या कार्यकाळात प्रशासकीय शिस्त व संत परंपरेच्या पुरोगामी राजकारणाचा पुरता बोजावरा हा देवाभाऊंच्या कार्यकाळात महाराष्ट्रामध्ये उडाला आहे, हे देखील या ठिकाणी नाकारता येणार नाही. सुमार आणि सपार दर्जाच्या मंत्र्यांना हात लावण्याची हिंमत ही देवाभाऊंमध्ये आज निर्माण झालेली नाहीये, हे देखील विदारक असं सत्य हे स्वीकारलं गेलं पाहिजे. शरद पवार काल नाशिकमध्ये राज्य सरकारच्या विरोधात वयाच्या 85 वर्षी वार्धक्यात आणि तब्येत ठीक नसताना देखील उतरले, हे मात्र दुर्लक्षून चालणार नाहीत. तुमची सत्ता आणि वेळ चांगली आहे म्हणून देवाभाऊ, अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे आज तुमच्या भोवती सत्तेच्या मोहापायी आज आमदार गोळा झालेले आहेत. सत्तेच्या मोहापायी प्रस्थापित सरंजामशाहीने वेढा घातलेले राजकारणी तुमच्या जवळ केवळ सत्तेच्या मोहापायी जवळ झालेले आहेत. सरकारी खर्चाने 2.5 कोटी महिलांची मते घेऊन महायुती सरकार हे बहुमताने सत्तेवर आलं. नंतरच्या काळात या लाडक्या बहिणींना फसवण्याचं पाप आणि पातक महायुती सरकारने केलं. रावणामध्ये देखील अहंकार होता, पण रावण मात्र नीतिमान होता. त्याने सीतेला साधा स्पर्श देखील केलेला नव्हता, तरी पण अहंकाराने रावण हा उद्ध्वस्त झाला. रावण हा देशोधडीला लागला. राज्यात विरोधी पक्ष शिल्लक राहिलेला नाही आणि आपल्याशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाहीत या भ्रमामध्ये महायुती सरकारने अजिबात राहता कामा नये. कालच्या नाशिकच्या आक्रोश मोर्चात शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, आक्रोश मोर्चामध्ये हजारो शेतकरी कांद्याच्या माळा घातलेले, जे शेतकरी मळलेले होते, जे शेतकरी फाटक्या कपड्यामध्ये नाशिकच्या रस्त्यावर काल दिसून येत होते, त्या शेतकऱ्यांच्या मोर्चाचं नेतृत्व हे पवारांनी केलं. त्याच मोर्चामध्ये आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या पत्नी आणि मुले आणि मुली यांचा आक्रोश देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाहायला मिळाला. हाच आक्रोश उद्या राज्यकर्त्यांना वेळ आली तर व्याजासकट हे फेडावं लागेल. काळाचा आणि नियतीचा महिमा अगाध असतो, हे मात्र देवाभाऊंनी पुढच्या काळात लक्षात घ्यावं. नाशिकच्या आक्रोश मोर्चामध्ये ती चीड, तो संताप, तो आक्रोश, तो असंतोष हे त्या ठिकाणी स्पष्टपणाने दिसत होतं. आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपले अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणाने नोंदवा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नव्या दिवशी नव्या विषयांसह. नमस्कार.